ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
त्यांना प्रथमतः अभिवादन करतो आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी गृहरचना या सर्वे नंबर 112 अ ब विश्रांतवाडी येथील सोसायटीचं मुख्य प्रवर्तक या नात्याने मी आवाहन करतो की आज आपल्या सर्वे नंबर 112 ब मध्ये जवळजवळ 10 ते 12 वर्ष झाले SRA योजना राबवित आहे. त्याला आपण न्यायालयीन प्रक्रियाच्या माध्यमातून विरोध केला, त्याच्या माध्यमातून सर्व गोष्टी पार पाडत आलेलो आहोत. परंतु ट्रायब्युनल कोर्ट असेल, ग्रीव्हन्स कमिटी असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, इथूनही आपल्या विकासकाच्या बाजूने त्याचा निर्णय लागलेला आहे. आणि सदर जी भूमी अभिलेखमध्ये केस चालू आहे तर त्याच्यामध्ये सावळाराम रासने आणि कंपनी यांनी आपल्याला कुठल्याही प्रकारचे अशी लेखी नोंद नाही आहे की तुम्ही मालक आहात म्हणून, किंवा 100 वर्षे किंवा 50 वर्षासाठी आपल्याला लेखी असं काहीच आश्वासन दिलेलं नसल्यामुळं आपण फक्त भाडेपावती भरून पट्टेदार म्हणून आपली नोंद झालेली आहे. त्या अभावी आपल्या अर्धवट माहितीच्या आधारे आपण आत्तापर्यंत या योजनेला विरोध केलेला आहे. तरीसुद्धा आपल्या सर्वे नंबर 112 मधून जवळजवळ 500 ते 600 आपले रहिवासी इथून विकासकासोबत करारनामा करून स्थलांतरित झालेले आहेत. ते बेघर नाही आहेत, ते स्थलांतरित आहेत. त्यांनी योजनेला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आपल्याला SRAची आणि मालकाची आपल्याकडं त्यांनी पुनर्वसन करावे अशी खरेदी खतामध्ये त्यांनी नोंद केलेली आहे. त्यामुळं आपण जे काही विरोध करतोय विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचं, कुठल्याही संघटनेचं राजकारण न आणता सुखदेव तात्या सोनवणे जे आपले आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधावा आणि आपल्या योजनेला सहकार्य, पाठिंबा आणि द्यावा आणि कुठल्याही प्रकारचे आडमोट आणि अर्धवट माहितीच्या आधारे बोलू नये, ही तुम्हाला माझी कळकळीची नम्र विनंती आहे.
प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन. उपस्थित सर्व जमलेले बंधू आणि भगिनींनो, आज विश्रांतवाडी सर्वे नंबर 112 ब अ या परिसरामध्ये आज जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झाले या वस्तीमधून जवळजवळ 600 ते 650 लोक घराचे बेघर झालेले आहेत आणि त्यांना आपण न्याय देण्याकरता आज संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोसायटी ही सातत्याने त्याचं काम करत आहे. आणि काही कार्यकर्त्यांनी सांगितलंय की बिल्डरची लोक ह्याला बिल्डरची लोक अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्याकडनं नाही का कामकाज करून घेत असे, तर मला म्हणायचंय की एक अधिकारी जर समजा गफलतमध्ये आला असेल, दुसरा आला असेल, तिसरा आला असेल, 50 अधिकारी येऊ शकत नाही. मला हेच म्हणायचंय, कारण की नाही का खऱ्या अर्थाने बघितलं तर आपण यावं ऑफिसला आणि बघावं की पुणे महानगरपालिकेने काय दिलंय, SRAनी काय दिलंय आणि ह्या लोकांसाठी आम्ही काय करतोय काय नाही. सोनवणे दादा जे आलेले आहेत, ज्या वेळेस तुम्ही म्हणता की सोनवणे दादा आणि पॅन्थरचे जे नामदेव ढसाळ ते लोकांच्या गोरगरिबांसाठी भांडत होते, मग त्यावेळेस तुम्ही का गेले नाही त्यांच्याकडे? मग ज्यावेळेस काल त्यांनी फक्त फेरफटका मारला तर तुम्ही त्यांच्यावरती लगेच आक्षेप घेतला की सोनवणे दादा यांनी खऱ्या अर्थाने ते आपले आहेत आणि गरिबाचे आहेत, मग ते बंदूक घेऊन का फिरतायत? हे पक्षी मारायची बंदूक आहे. उद्या जर मग तीच बंदूक दुसरी आणली, मग त्याच गोळ्या जर मागून गेल्या तर ह्याला जबाबदार कोण? म्हणून मला म्हणायचंय की ज्यांनी जी बाईट देताना आपण बाईट देताना जरा नीट विचार करावा. खऱ्या अर्थाने आम्ही सर्व दलित चळवळीमधले आहोत, आम्ही सगळे म्हणजे नाही का वंचितच आहोत आम्ही, आणि आम्ही तुमच्यासाठीच काम करत आहोत, आम्ही लोकांसाठी काम करत नाही. म्हणून नाही का याची दक्षता घ्यावं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
पुरुषांना प्रथम त्रिवार अभिवादन, सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. कालच जो व्हिडिओ व्हायरल झालाय त्या व्हिडिओ म्हणजे सुखदेव तात्या आता आले आणि तो व्हिडिओ व्हायरल झालाय 2 दिवसामध्येच. तर माझं असं म्हणणं आहे की आम्ही इथं गोरगरीब लोक जे कष्ट करून खाणारे लोक आहेत ते आम्ही ज्यावेळेस अजमेरा बिल्डरचं ज्यावेळेस विश्रांतवाडीमध्ये पाऊल पडलं त्यावेळेस आम्ही तेव्हापासून आम्ही विरोधकच होतो. 10-15 वर्ष आम्ही विरोधक होतो. पण विरोधक राहून ज्या ज्या लोकांसोबत आम्ही विरोधक राहिलो त्यांच्यामध्ये एकी राहिली नाही. प्रत्येक टायमाला आमच्यासोबत काही ना काहीतरी खुसपट काढून आम्ही फुटलो गेलो. फुटलो गेल्यानंतर आम्हाला वेगवेगळं करण्यात आलं. आमच्याकडे पर्याय नसताना आम्हाला बिल्डरकडे जावं लागलं आणि कष्ट करून खाणारे लोक ह्यांच्याकडे पर्याय हाच होता की बिल्डरकडे जाणं आणि सहमती देणं. का? कारण की आमचे जे घरं आहेत आम्हाला आमच्या घरांचा त्रास होत होता. आमच्या आजूबाजूला जो काय गैरव्यवहार चालू होते ह्याच्यापासून पण आम्ही महिला सुरक्षित नव्हतो. आणि दुसरी गोष्ट राहिलं म्हणजे बिल्डर फक्त आम्हाला भाडं देतोय, पण आम्ही ज्या ठिकाणी घरांची सोय केली तर आम्हाला प्रत्येक कामाला भाजी घ्यायला विश्रांतवाडीत यावं लागतं, आम्हाला दवाखान्यासाठी विश्रांतवाडीमध्ये यावं लागतं, आम्हाला प्रत्येक कामासाठी वाडीत यावं लागतं. तर आम्हाला काही त्याचे चार्ज मिळत नाही. आम्हाला आमचा जो कष्ट करतो त्याच्यामधूनच आम्हाला हे पैसे घालवावं लागतात. तर ह्यासाठी आम्ही ग्रस्त झालोय. आम्ही जे 650 लोक बाहेर गेलोय आम्हाला असं झालं कधी आम्ही इथं बिल्डिंग तयार होईल आणि आम्ही त्या बिल्डिंगमध्ये राहतोय. आम्ही बाहेर गेलोय तर बाहेर गेलो तर आम्ही खुशीने बाहेर गेलेलो नाहीये. आम्हाला पण असं वाटतं की आमचं आयुष्य चाललंय झोपडपट्टीमध्ये, तर आमच्या मुलांनी तरी फ्लॅटमध्ये जावं यासाठी आम्ही बिल्डरकडे सहमत झालो होतो. पण काही लोकांमुळे हे काम अर्धवट राहिल्यामुळं आम्ही त्रस्त झालेलो आहे की आम्ही नेमकं करायचं काय, आम्हाला सगळ्या गोष्टीला प्रॉब्लेम येतात. ते त्यासाठी सुखदेव तात्या जे आमच्यासाठी उभं राहिलेत, बिल्डरच्या साईडनी का होईना उभं राहिलेत, पण आम्हाला खरंच एक दिलासा आलेला आहे की तात्यांमुळे आम्हाला लवकरात लवकर घरं मिळतात. आणि तात्या जे आलेले आहेत ते खरंच आंबेडकर चळवळीशी त्यांचं एक नातं जुळलेलं आहे. तर ते आंबेडकर चळवळीशी कधी म्हणजे त्यांचा कधी गैरवापर होईल असं करणारच नाही. ते प्रत्येकाला न्याय देतात. ज्याला कोणाला इच्छा असेल त्यांनी तात्या इथं 24 तास बसलेले असतात, येऊन आपलं काही प्रश्न असेल ते मांडावीत आणि लवकरात लवकर SRA आणि SRA हे पुनर्वसन करणं हे अख्ख्या देशामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे की पुनर्वसन करायचे, त्याच्यामुळे त्याला कोणी रोखू शकत नाही. ज्याचे काही प्रॉब्लेम असतात त्यांनी व्हिडिओ व्हायरल न करता आज जर जे विरोधक आहेत, विरोधकामध्ये इथं राहत नाहीत असे 20 लोक आहेत, जे सरकारी पेन्शनवाले ते 20 लोक आहेत, गव्हर्नमेंट सर्वंटवाले 20 लोक आहेत, ज्यांचे व्यवसाय धंदे चालू आहेत असे 20 लोक आहेत आणि त्यांच्या नसणारे 5-10 लोक आहेत. अशा लोकांमुळं जर आम्ही बाहेर गेलेल्या 650 लोकांना जर त्रास होत असेल तर सुखदेव दादा खरंच तुम्ही आम्हाला न्याय द्या आणि आमच्या साईडने उभं राहा, एवढीच विनंती करते. जय भीम.